Swargate सारख्या अत्यंत गजबजलेल्या एस टी स्टँडवर पहाटेच्या सुमारास बंद असलेल्या शिवशाहीमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आणि या घटनेनं संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली. या अत्याचार प्रकरणात आतापर्यंत खरं तर वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्यात, मात्र त्यातीलच काही गोष्टी या अफवा असल्याचंही पोलीस तपासात आता समोर येत आहे. या प्रकरणात हे Fake Narrative कोणी पसरवले असा सवालही या निमित्तानं उपस्थित झालाय. आता Fake Narrative तयार झाल्यानं या प्रकरणाचा तपास भलत्याच दिशेनं जातो की काय अशी शंकाही उपस्थित करण्यात आली होती. ही केस कोर्टात स्टँड झाल्यानंतर आरोपी आणि पीडितेची ओळख असल्याच्या चर्चा झाल्या, मात्र वास्तवात पोलीस तपासात पीडित आणि आरोपीची ओळख नसल्याचंच समोर आलंय. यातली दुसरी गोष्ट म्हणजे आरोपी आणि पीडित तरुणी एकमेकांच्या संपर्कात असल्याचं आरोपीच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं होतं. मात्र पीडित आणि आरोपीचे कॉल रेकॉर्ड तपासले असता पीडित तरुणी आणि आरोपीचे एकमेकांच्या मोबाईलमध्ये साधे नंबरही नसल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यामुळे जाणीवपूर्वक असे Fake Narrative या संपूर्ण प्रकरणात कोण पसरवतंय हा सवाल पुन्हा एकदा उपस्थित केला जातोय. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आरोपी आणि पीडित तरुणी हे एकत्र आल्याची चुकीची माहिती या प्रकरणात पसरली गेली, मात्र पोलीस तपासात या सगळ्या गोष्टी चुकीच्या असल्याचं समोर आलंय. स्वारगेट एसटी स्टँड बलात्कार प्रकरणात स्वारगेट पोलिसांची भूमिका ही संशयास्पद असल्याच्या चर्चा आहे, कारण घटनेच्या दिवशी पीडित मुलीने प्रतिकार केला नसल्याची आणि आरडाओरड केला नसल्याची माहिती पोलिसांनीच दिली होती.
अ, तसं तर अजूनपर्यंत तपासात अ, दिसून आलेलं नाहीये. फक्त तिने गाडीतनं उतरल्यानंतर एक जणाला हे सांगितलेलं होतं की हा माझ्याशी वाईट वागला, पण अ, त्याने ती तिला सांगितलं की लोक वाईटच असतात, दुर्लक्ष करून तू तुझ्या घरी निघून जा असं सांगितलं, असं तिचं म्हणणं आहे. परंतु बाकी काही मोठ्या प्रमाणावरती आरडाओरडा केल्याचं दिसून नाही आलेलं.
मग तिने तक्रार कशी दिली?
अ, ती ऍक्च्युली तक्रार न देताच चाललेली होती आणि ती बसमध्ये बसून हडपसरपर्यंत गेलेली. त्याच्यानंतर ती तिच्या एका मित्राशी बोलली आणि त्या मित्रानं तिला सांगितलं की नाही, तू ह्या प्रकारची तक्रार दे. त्याच्यानंतर ती पोलीस स्टेशनला जवळपास नऊ वाजेच्या दरम्यान आलेली आहे.
दरम्यान आरोपी गाडे याने आपल्याला जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं पीडित तरुणीनं जबाबात नोंदवलंय. मी त्याला घाबरून मला मारू नको अशी विनंती केली होती असं पीडितेनं पोलिसांकडे नोंदवलेल्या जबाबात म्हटलंय. पोलिसांनी गाडे विरुद्ध पुरावे जमा करायला आता सुरू केलंय. दरम्यान पोलीस उपायुक्तांच्या माहितीच्या आधारेच गृहमंत्र्यांनीही बेजबाबदार आणि वादग्रस्त विधान केलं होतं, ज्या विधानाचे पडसाद सबंध राज्यभरात उमटले होते. गृहराज्यमंत्र्यांवर टीकेची झोड उठली होती. पोलिसांनी केलेलं विधान आणि गृहमंत्र्यांनी केलेलं विधान आरोपीला फायदेशीर ठरू शकण्याची शक्यता आहे अशी ही चर्चा सुरू झाली आहे. या घटनेनंतर येणारा सामाजिक दबाव कमी करण्यासाठी पोलीस उपायुक्तांनी हे वक्तव्य केलंय का अशाही चर्चा आता सुरू झाल्या आहे. अर्थात या प्रकरणात आता पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat video, Pune.